केज तालुक्यातील मस्साजोग येथील शहीद सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करून फाशीची शिक्षा दिली पाहिजे व परभणी येथील शहीद सोमनाथ सूर्यवंशी याच्या कुटुंबियांना न्याय मिळावा या मागणीसाठी आज गुरुवार दिनांक 19 डिसेंबर रोजी सायंकाळी 6:30 वाजता श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून संपूर्ण कडा शहरातून कॅन्डल मार्च काढून आमदार सुरेशअण्णा धस मित्रमंडळाच्या वतीने निषेध व्यक्त केला आहे. यावेळी आमदार सुरेशअण्णा धस यांचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, व्यापारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Zunj Marathi News cameraman Anil मोरेसह संदीप जाधव, कडा आष्टी.
तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच शहीद संतोष देशमुख यांची निगरून हत्या झालेली आहे. त्या हत्याचं कारण आपणा सर्वांना माहीतच आहे. त्याच गावामध्ये एक दलित समाजातील तरुण अशोक सोनवणे हा सिक्युरिटी गार्ड म्हणून होता आणि त्यांची आणि त्या समोरच्या आरोपींची बाचाबाची झाली आणि ते भांडण सोडवण्यासाठी शहीद कर्तव्यदक्ष सरपंच संतोष देशमुख त्या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी त्यांनी भांडण सोडवले, परंतु त्या भांडणाचा राग मनात धरून त्यांनी संतोष देशमुख यांची हत्या केलेली आहे. मी तर असंच म्हणतो की या हत्यामागं जबाबदार जर कोण असेल तर तेथील पोलीस प्रशासन. अशोक सोनवणे यांची फिर्याद जर घेतली असती, त्यांच्यावर जर गुन्हा दाखल झाला असता, ॲट्रॉसिटी अंतर्गत जर गुन्हा दाखल झाला असता तर ते आरोपी अटक असते आणि अटक असल्यानंतर त्यांनी भांडण केले नसते आणि संतोष देशमुख यांची हत्या झाली नसती. अत्यंत भयानक कृत असं त्या आरोपींनी केलेलं आहे. त्यांना एकही इंचभर MM सुद्धा जागा शिल्लक न ठेवता त्यांनी क्रूरतेने त्यांच्यावर हल्ला केलेला आहे, फायटरने वार केलेले आहेत. त्याचबरोबर त्यांनी त्यांचं म्हणजे भयानक कृत अपहरण करून हत्या केलेली आहे. त्या घटनेचा प्रथमतः मी सर्व कडावासियांच्या वतीने त्या घटनेचा जाहीर निषेध करतो. दुसरी गोष्ट अशी झालेली आहे की परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये एका काचेच्या आतमध्ये भारतीय संविधानाची प्रतिमा ठेवण्यात आली होती, परंतु एका माथे फिरूनही त्या बांडगुळ्याने ते प्रतिमा फाडण्याचं, त्या प्रतिमा मोडतोड करण्याचं एकदम केविलवाणा प्रयत्न केलेला आहे. परंतु त्या आरोपीला शिक्षा न देता तेथील पोलीस प्रशासनाने सर्व समस्त भीमसैनिकांना कोम्बिंग ऑपरेशन केलेलं आहे. प्रत्येक भीमनगरमध्ये जाऊन, त्या दलित वस्तीमध्ये जाऊन त्यांनी महिलांना, तेथील भीमसैनिकांना त्यांनी ओढून त्या ठिकाणी जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि भयानक असा PCR दिला आणि त्या PCRमध्ये आपला सोमीनाथ सूर्यवंशी हा शहीद झालेला आहे. त्या घटनेचा देखील या सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि मी तर असं म्हणेल की त्या पोलिसांना, जे कोणी गुन्हेगार जे पोलीस असेल त्यांना बडतर्फ नको, त्यांचं निलंबन नको, तर त्यांना ह्या दोन्ही प्रकरणामध्ये CBI चौकशी सह आरोपी या दोन्ही प्रकरणामध्ये त्या पोलिसांची केलेली पाहिजे. त्यांचे पूर्ण कॉल डिटेल CDR तपासला पाहिजे आणि त्यांच्यावर कडक 302 सारखा गुन्हा देखील या पोलीस प्रशासनातील त्या कर्मचाऱ्यावर झाला पाहिजे. एवढीच या ठिकाणी मी सर्व कडावासियांच्या वतीने त्यांना मागणी करतो. आणि शहीद कर्तव्यदक्ष सरपंच, तिसऱ्या टर्मचे सरपंच होते ते, अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केलेलं होतं. सर्व जाती धर्माला सोबत घेऊन संतोष देशमुख हे काम करत होतो. त्या घटनेचा निषेध तर करतोच मी आणि दोघांनाही या ठिकाणी कडावासियांच्या वतीने भावपूर्ण अशी आदरांजली वाहतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.
अमर रहे, अमर रहे! आरोप्यांना फाशी.
आपल्या कडा गावामध्ये केज तालुक्यातील मस्साजोग येथील कर्तव्यदक्ष आणि सर्वांचे प्रिय सरपंच संतोष देशमुख यांची 12 दिवसापूर्वी हत्या झाली. त्यांचा खून आता काळीमा म्हणजे माणसाला काळीमा फासल असा केला होता. त्यांच्या रक्तात ते मला वाटतं त्यांचं रक्त शरीरातलं सगळं गोठलं होतं आणि त्यांच्या अंगावर एवढे वार होते की आपण माणसापेक्षाही जनावराला एवढं मारतो असं त्यांना मारलेलं होतं. मी आज या ठिकाणी कडा ग्रामस्थांच्या वतीनं त्याचा जाहीर निषेध करतो आणि जे आरोपी अटक केलेले आहेत, उर्वरित आरोपी राहिलेले आहेत, त्यांनाही लवकरात लवकर अटक करावी. आणि त्याचप्रमाणे परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी आपली भारताची घटना आहे, संविधान, याचा ज्या आरोप्यांनी त्या ठिकाणी हे केलं होतं, तोडफोड केली होती आणि तो आरोपी, पोलिसांचं म्हणणं आहे की तो आरोपी येडसर होता, परंतु येडसर असो नाही तर कुणी असो, त्या आरोपीला त्या ठिकाणी शासन झालंच पाहिजे. दुसरी गोष्ट की त्या ठिकाणी दलित बांधव होते, त्या ठिकाणी त्यांना लाठीचार्ज केला, त्यांना घरात घुसून मारलं. त्यात एक आमचा बांधव सूर्यवंशी याचा मृत्यू झाला. यालाही जे कारणीभूत अधिकारी असतील त्यांनाही त्यातून निलंबित केलं पाहिजे, सोमनाथ सूर्यवंशी. आणि जे अधिकारी असतील त्यांना बडतर्फ करून त्याही कुटुंबाला न्याय देण्याचं काम शासनाने करावं. आणि आज या ठिकाणी आमदार सुरेश अण्णा धस मित्र मंडळाच्या वतीने आज या ठिकाणी सर्व कडा बांधवाच्या वतीनं या दोन्ही बांधवांना मी सर्व कडा ग्रामस्थांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
आज या ठिकाणी सुरेशआण्णा धस मित्र मंडळाच्या वतीने या ज्या दोन घटना घडलेल्या आहेत आपल्या परभणी जिल्हा आणि बीड जिल्ह्यामध्ये, त्याचा निषेध म्हणून आज या ठिकाणी कॅन्डल मार्चचं आयोजन केलेलं आहे. परभणी जिल्ह्यामध्ये ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे घटना लिहिली, आपला देश कसा चालावा याबद्दल कसं करावं याबद्दल जी बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, त्या घटनेची विटंबना एका माथेफिरून केली आणि त्याची तक्रार म्हणून आपला सोमनाथ सूर्यवंशी याला या ठिकाणी त्या त्या विरोध करत असताना पोलीस स्टेशनमध्ये त्याला अटक केलं. अटक केल्यानंतर त्यांना पिशार भेटला. त्या पिशारमध्ये मी तर म्हणतो की 100% त्या सूर्यवंशीचा 100% एन्काउंटर पोलिसांनी ठरवून केलेला आहे. आणि दुसरी घटना बीडच्या मस्साजोगमध्ये जो सरपंच सलग 3 टर्म सरपंच गावचा होतो, त्या एवढं चांगलं काम करणाऱ्या माणसाला या गुंडगिरीने त्यांचा सुद्धा खून केलेला आहे. काही त्यांचा काही वाद असो, मी तर म्हणतो गोळ्या घालून मारला तरी चाललं असतं, ट्रक खाली घातला तरी चाललं असतं, परंतु एवढी निर्घृणपणे त्या सरपंचाची हत्या केली. प्रथमतः मी त्याचा निषेध करतो आणि न्याय मागायचा कोणाला? तो सूर्यवंशी जेलमध्ये असताना पोलीस त्याला आतमध्ये एन्काउंटर केल्यासारखं मारतात आणि बाहेर चांगलं काम करतात. आणि गुंडा जर त्या चांगलं काम करणाऱ्या माणसाला जर बाहेर गुंड मारित असतील तर कुठंतरी आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. आणि निश्चित या दोन्ही कुटुंबाला, दोन्ही आत्म्यांना 100% यांच्या मागच्यांना न्याय दिला पाहिजे. आणि सरकारनी अण्णा जे आज आपण पाहतो विधानसभेमध्ये अण्णा जी मागणी करतात नीत रीतसर सरकारने ती मागणी मान्यच केली पाहिजे. आणि ज्या गुंडांनी कार्य केलं असेल त्यांना 100% अटक केलीच पाहिजे. आणि नुसती अटकच नाही तर जोपर्यंत त्यांना फाशी शिक्षा होत नाही तोपर्यंत आपण सर्वांनी सुद्धा शांत बसलं नाही पाहिजे. या दोन्हींच्याही आत्म्याला चिरशांती लाभो अशी कडावासियाच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
मस्साजोग येथील संतोष देशमुख यांची जी निगरून हत्या केलेली आहे त्यात पोलीस निष्काळजीपणा वागलेला आहे. जो पोलीस निष्काळजी वागला आहे त्याला बडतर्फ करून त्याच्यावर 302 चा खटला दाखल करावा. आणि जे परभणीला जे सोमनाथ सूर्यवंशी आहे, त्याची पण पोलिसांमुळंच हत्या झालेली आहे, त्यांना पण 302 मध्ये सह आरोपी करून त्यांना बडतर्फ करून फाशी शिक्षा झाली पाहिजे. आणि या दोघांना मी कडावासियातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
येथील सरपंच देशमुख साहेब आणि परभणी येथील सूर्यवंशी यांची जी हत्या झाली त्या हत्येचा सर्वप्रथम मी निषेध करतो. संतोष देशमुख साहेब यांची ज्यांनी हत्या केली त्या हत्येतील आरोपी, त्यांचे शागिर्द, त्यांचे आका आणि आकांचे आका यांना अटक झालीच पाहिजे. आका आणि आकांचे आका यांनी बीड जिल्ह्यात इतका धुमाकूळ घातला आहे की त्यांना रोखायला आता सध्या पोलीस प्रशासन किंवा प्रशासन हे हतबल झालेलं आहे. तर माझी विनंती आहे गृहमंत्री, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना सुरेश धस मित्र मंडळातर्फे की आका आणि आकांचे आका यांना अटक करून श्री संतोष देशमुख यांच्या आत्म्यास श्रद्धांजली वाहतो.
दादा सगळेजण
10-12 दिवसापूर्वी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख व परभणी गावचे भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी या दोघांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि आमची मागणी अशी आहे की जो आरोपी असन त्याला 302चीच सजा व्हायला पाहिजे आणि त्या घटनेचा मी जाहीर निषेध करतो आणि पोलिसांनी बी CBI चौकशी करूनच त्या आरोपीला फाशी सजा व्हायला पाहिजे. एवढं बोलून जय भीम, जय शिवराय.